नमस्कार, मी Mrunal Sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर हा मी दगडी खलबत्ता घेऊन आले आहे. तर तुम्ही बघू शकता पुष्कळ अशी त्याला धूळ आहे, कारण तो रस्त्यावर असा कसाही ठेवलेला असतात, त्याच्यावर धूळ वगैरे बसलेली असते. तर आता आपल्याला हा अगदी छान तयार करायचा आहे. तर सगळ्यात आधी मी काय केलंय, तो स्वच्छ पाण्याने अगदी धुवून घेतला आधी. त्यानंतर असा जाडा जो काथा येतो ना तारेचा, म्हणजे अगदी बारीक तार नाही, थोडा जाडी असते, ही बघा या पद्धतीची. त्यामध्ये साबण घेतला आणि साबणाने आधी स्वच्छ अगदी घासून घ्यायचं आहे, कारण हा दगडी खलबत्ता अगदी पाण्याने धुवून किंवा साबणाने नुसता घासून वापरात घेतला तर त्याच्यात दगडाची कचकच जी असते ती येऊ शकते, खाण्याच्या पदार्थात येतेच, येऊ शकते नाही येतेच. त्यामुळे आपल्याला हा दगडी खलबत्ता तयार करायचा आहे. तर त्याआधी काय काय करायचं ते सगळं मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात प्रथम संपूर्ण चारही बाजूंनी व्यवस्थित अगदी आपल्याला हा तारेच्या साहाय्याने साबण लावून स्वच्छ अगदी करून घ्यायचा आहे. तर इथे मी व्यवस्थित सगळा साबण लावून घेते. तर हा मी अंधेरीला घेतला आहे. अंधेरी मार्केट जे आहे अंधेरी वेस्टचं, तिथे मी घेतलेला आहे. तिथे 3 ते 4 दुकानं आहेत. बऱ्याच ठिकाणी गोल होता, काही ठिकाणी खूप छोटे छोटे होते, परंतु मला या साईजचा हवा होता आणि हाच आकारही हवा होता. तर एका दुकानात मला हा मिळालेला आहे, तर तिथून मी घेतलेला आहे हा. तर जो खाली भाग आहे ना, खोलगट भाग जो असतो ना, त्याला खल असं म्हणतात आणि हा जो आहे दांडा त्याला बत्ता असे म्हणतात, म्हणून याचं नाव खलबत्ता असं पडलेलं आहे. तर आता हाही व्यवस्थित अगदी मी घासून घेणार आहे. तर पुष्कळ अशी माती वगैरे धूळ वगैरे उडालेली आहे. संपूर्ण व्यवस्थित अगदी आपल्याला घासून घ्यायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने अगदी व्यवस्थित धुवायचं आहे. त्यात साबण जराही राहिला नाही पाहिजे. व्यवस्थित अगदी आपण आता धुवून घेऊयात. तर स्वच्छ पाण्याने मी अगदी धुवून घेतलेलं आहे. हा बघा, खाली एक कापड घेतलं आहे, कारण आता खलबत्ता आपल्याला तयार करायचा आहे. तर मी हा ओट्यावर तुम्हाला दाखवते, किचन ओट्यावर. त्यामुळे खाली मी एक असा कापड घेतलेला आहे. तर इथे मी रेशनिंगचे तांदूळ म्हणजे जाडे जे तांदूळ असतात ना ते घेतलेले, 2 तास भिजत ठेवले होते आणि ते इथे घेतलेले आहेत. आणि ते या पद्धतीने हे बघा असे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. ज्या वेळेला आपण खलबत्ता असा कुटतो ना, म्हणजे वर खाली असा ठेचतो जातो ना एखादी वस्तू, त्याला कुटणे असं म्हणतात. पण हा अशा प्रकारे जेव्हा आपण करतो त्याला वळसून घ्यायचा असतो हा अशा पद्धतीने. त्यानंतर 2 चमचे पाणी घालायचं आणि हे बघा पाणी घालून पुन्हा एकदा व्यवस्थित अगदी हा अशा पद्धतीने अगदी बारीक याची पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, तर फक्त खालीच त्या खोलगट भागातच नव्हे तर हे अशा पद्धतीने हे बघा वरून पण आपल्याला लावून घ्यायचं आहे. एक साईडने हवं असेल तर असा हात लावून घ्या, जेणेकरून खाली सांडणार नाही. आणि व्यवस्थित अगदी सगळीकडे लावून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, तर तांदूळ जेव्हा आपण वाटणार ना तेव्हा एक वेळा न करता हे दोन वेळा आपल्याला करून घ्यायचं आहे. काही जण तीनदाही करतात. जितकं चांगलं तुम्ही कराल ना तेवढं चांगलं असतं. तर या वरचा जो दांडा किंवा बत्ता जो आहे त्याला पण मी हे व्यवस्थित अगदी ही सगळी तांदळाची पेस्ट लावून घेणार आहे. हे बघा, हे या पद्धतीने. तर हा मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे अंधेरी वेस्टला जे मार्केट आहे त्या मार्केटमध्ये घेतलेला आहे. हा मला 350 रुपयाला पडला. तर छोटे घेतला तर 250-300 रुपयाला देखील आहेत. तर तिथून मी हा घेतलेला आहे. आता ही पेस्ट मी चारही बाजूंनी या खलबत्त्याला संपूर्ण अशी लावून घेणार आहे. हे बघा, सगळ्या बाजूने लावून घ्यायची, अगदी व्यवस्थित अगदी लावून घ्यायची आहे. आणि आता हा खलबत्ता आपल्याला धुवून घ्यायचा आहे. स्वच्छ अगदी आपण आता हा धुवून घेऊयात. तिथे मी धुवून घेतलेला आहे. तर पुन्हा एकदा मगाचीच प्रोसेस आपल्याला करायची आहे, म्हणजे पुन्हा थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि छान अगदी हा वाटून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला जेव्हा खलबत्ता दाखवला होता तेव्हा त्याचा रंग कसा पांढरा होता आणि आता तुम्ही बघू शकता हळूहळू याचा रंग कसा गडद होत चाललेला आहे. तर पुन्हा हीच प्रोसेस करायची आहे. तर आता मी सगळं परत दाखवत नाही, 2 चमचे पाणी घेईन आणि थोडंसं ही पेस्ट अगदी बारीक करून चारही बाजूने पुन्हा मगाशी ज्या पद्धतीने लावलं तसंच सगळं आता पुन्हा हीच प्रोसेस करायची आणि धुवून मी आता स्वच्छ केलेलं आहे. तर हे झाल्यानंतर इथे मी माझ्याकडे मायाळू ची भाजी मी लावलेली आहे थोडीशी कुंडीत, तर त्यातलीच मी ही घेतलेली आहे देठं आणि थोडी पानं. तुम्ही तुमच्या घरी असलेली कोणतीही भाजी घेऊ शकता, मेथी घेऊ शकता, लालमाड घेऊ शकता, पालक घेऊ शकता. अगदी त्यांचे देठ घेतले ना तरी देखील चालतात, म्हणजे अगदी भाजीच घ्यायला पाहिजे असं काही नाहीये. किंवा कोथिंबीर घेतली ना तरी देखील चालते. तर आता इथे मी मायाळू घेतले, तर मायाळू थोडीशी अशी बघा बुळबुळीत असते आणि थोडंसं असं हे दिसतंय तुम्हाला. जर तुमच्याकडे मेथी जर आणली असेल तर त्याचे देठ घ्या, नाहीतर तुम्ही लाल माठ वगैरे कोणत्याही भाजीचे देठ घेतले ना तरीही चालतात, कोथिंबीर वापरली तरी देखील चालते. आता पुन्हा मगासारखंच आपल्याला करायचं आहे. संपूर्ण खलबत्त्याला ही जी पेस्ट झालेली आहे ना पानांची, ती व्यवस्थित अगदी चोळून घ्यायची आहे. सगळ्या बाजूने आपण लावून घेऊया.
अशा पद्धतीने जर तुम्ही तुमचा खलबत्ता तयार केला ना तर अजिबात कच वगैरे राहणार नाही. तर हा आता मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये मी भाजलेलं खोबरं घेतलंय, सुकं खोबरं भाजून घेतलं आणि त्यामध्ये 2 चमचे मीठ घातलं. तर इथे जाडं मीठ, जे खडं मीठ असतं ना ते वापरायचं आहे. तर माझ्याकडे आता ते नव्हतं म्हणून मी बारीक मिठाचाच वापर केला आणि पुन्हा एकदा हे सगळं खोबरं अशा पद्धतीने चोळून घेतलं. खोबरं यासाठी घेतलं कारण खोबऱ्याला तेल सुटतं, मग छान अगदी आपला खलबत्ता छान अगदी तेल लागला की छान रंग त्याला काळा येतो. किंवा मग तुम्ही शेंगदाणे जरी घेतले किंवा तीळ घेतलात तरी देखील चालेल. तीळ जरी घेऊन तुम्ही ते छानपैकी वाटून घेतले ना तरी पण चांगलं असतं. स्वच्छ करून घेतलंय. आता मी याला तिळाचं जे तेल असतं ना ते लावून घेणार आहे. तर शक्यतो तिळाचं तेलच लावून घ्या, पण जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणतंही घरात जे तेल असेल ना ते वापरलं ना तरी देखील चालतं. तर आता तुम्ही बघू शकता आपला इथे खलबत्ता रेडी झालेला आहे. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर एक लाईक करा, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा खलबत्ता तयार करण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.